एकादशी निमित्त धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात आलेल्या नागरिकांसाठी प्रसाद म्हणून जेवणाची व्यवस्था करण्यात आली होती. पण जेवताना मोठा अनर्थ घडला. धार्मिक कार्यक्रमानंतर जेवणाचा आस्वाद घेण्यासाठी बसलेल्या नागरिकांना विषबाधा झाली. जवळपास साडेचारशे ते पाचशे जणांना या जेवणातून विषबाधा झाली. तर पाहूयात कुठेही घटना घडली आणि नेमका प्रकार काय. नमस्कार, मी वैभव पाटील, माय महानगरमध्ये आपलं स्वागत. ठिकाण बुलढाणा, निमित्त एकादशी. बुलढाणा जिल्ह्यातील लोणार तालुक्यातील सोमठाणा गावात मंगळवारी एकादशी निमित्त धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमानंतर आलेल्या भाविकांसाठी जेवणाची व्यवस्थाही करण्यात आली होती. मनोभावे भक्ती केल्यानंतर सर्व भाविक जेवणाचा आस्वाद घेण्यासाठी बसले. प्रसाद म्हणून ठेवलेल्या जेवणात भाविकांना भगर आणि आमटी पदार्थ वाढण्यात आला. भाविकांनीही तो मोठ्या आवडीने खाल्ला, पण हाच प्रसाद भाविकांच्या जिवारी आला. जेवणातून खाल्लेल्या भगर आणि आमटीमुळे गावातील जवळपास साडेचारशे ते पाचशे जणांना विषबाधा झाली. ज्यांनी ज्यांनी जेवण केलं त्या जवळपास सर्वांनाच उलटी व जुलाबाचा त्रास सुरू झाला. जेवणानंतर अचानक भाविकांच्या तब्येतीत बिघाड झाल्याचे समजताच या सर्वांना बीबी, लोणार, मेहकर, सिंदखेड राजा येथील शासकीय रुग्णालयात दाखल करत त्यांच्यावर उपचार सुरू केले. पण अचानक साडेचारशे ते पाचशे जण उपचारासाठी आल्याने रुग्णालयातील खाटा कमी पडत होत्या. परिणामी भाविकांचा जीव वाचवणं हे महत्त्वाचं होतं. त्यामुळे रुग्णालयातील खाटा रुग्णांनी भरल्यानंतर आलेल्या इतर रुग्णांवर बेड उपलब्ध नसल्यामुळे जमिनीवरच झोपवून त्यांच्यावर उपचार करण्यात आले. शिवाय रुग्णालयातील जागा आणि डॉक्टर्स अपूर्ण पडत असल्याने बुलढाणा येथून डॉक्टरांचं पथक बोलवण्यात आलं. विशेष म्हणजे रात्री विषबाधेच्या प्रकारानंतर प्राथमिक आरोग्य केंद्रात डॉक्टर्स गैरहजर असल्याने रुग्णांना वेळेत उपचार मिळू शकले नाही. त्यामुळे काही रुग्णांची प्रकृती गंभीर झाली होती. परिणामी गावकऱ्यांनी जिल्हा आरोग्य प्रशासनाविरोधात संताप व्यक्त केला. तसंच जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांना निलंबित करण्याची मागणी त्यांनी केली आहे. दरम्यान विषबाधा झालेल्यांची संख्या साडेचारशे ते पाचशे होती. रुग्णालयात दाखल केल्यानंतर यातील शंभर ते एकशे वीस जणांची प्रकृती सुधारल्याने त्यांना घरी सोडण्यात आले. मात्र अद्याप चारशे जणांवर उपचार सुरू आहेत. यातील काही वृद्ध नागरिकांची प्रकृती गंभीर आहे. सुदैवाने काल रात्री उशिरा हा प्रकार घडला असला तरी आतापर्यंत कोणतीही जीवितहानी झाल्याची माहिती आलेली नाही. बुलढाण्यातील प्रकारानंतर नंदुरबार गावातही असाच प्रकार घडलाय. नंदुरबारमध्येही एकादशी निमित्त महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या महाप्रसादात भगर आणि आमटी भाविकांना देण्यात आली होती. मात्र ही भगर आणि आमटी खाल्ल्याने जवळपास अडीचशे जणांना विषबाधा झाली. विषबाधा झालेल्या नागरिकांवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पण धार्मिक कार्यक्रमात भगर आणि आमटी जेवल्यानंतर जवळपास अडीचशे ते पाचशे जणांना विषबाधा झाली. अनेकांना उलटी आणि जुलाबाचा त्रास सुरू झाला. एकाच वेळी एवढ्या मोठ्या प्रमाणात विषबाधा झाल्याने गावात खळबळ उडाली. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही my Mahanagar dot com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. My Mahanagar live या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.